थंड हवेचे पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने सनियंत्रण समिती व राज्य शासनाच्या मार्गदर्शनाखाली एकूण चौऱ्याण्णव हातरिक्षा चालकांपैकी फक्त वीसच ई रिक्षा प्रायोगिक तत्वावर सुरू आहेत. मात्र अजूनही चौऱ्याहत्तर हातरिक्षा चालक या उर्वरित ई रिक्षांच्या प्रतीक्षेत आहेत. या वीस ई रिक्षांचा पायलट प्रोजेक्टचा कालावधी संपुष्टात येऊन जवळपास दोन महिने उलटून गेले तरी अजूनही सनियंत्रण समिती येथील भूमिपुत्र असलेल्या हातरिक्षा चालकांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने घेत नसल्याने चौऱ्याहत्तर हातरिक्षा चालकांचा जीव टांगणीला लागला आहे. त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न बिकट होत असून माथेरानच्या भूमिपुत्रांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न राज्य शासनाने लवकरात लवकर सोडवण्याकरता हातरिक्षा चालक मालक संघटनेचे याचिकाकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमिक रिक्षा संघटनेच्या वतीने राज्यातील आमदार, खासदार तसेच मंत्री महोदयांच्या भेटी घेत असून येथील चौऱ्याहत्तर हातरिक्षा चालकांना न्याय मिळावा या मागणीकडे राज्य शासनाचे लक्ष वेधावे यासाठी आमदार, खासदार तसेच मंत्री महोदयांना साकडे घातले जात आहे. या अनुषंगाने दिनांक चौदा रोजी मुंबईचे आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांचे दादर येथील त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन माथेरानच्या उर्वरित चौऱ्याहत्तर हातरिक्षा चालकांना ई रिक्षा देण्यासाठी राज्य शासनाकडून माननीय सुप्रीम कोर्टाला प्रस्ताव सादर करण्यासाठी आपल्या स्तरावर पाठपुरावा करावा यासाठी आमदार कायंदे यांना लेखी विनंतीचे निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी आमदार कायंदे यांनी रायगडचे जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सदर विषयासंदर्भात चौकशी केली. हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी शासकीय स्तरावर आपण प्रस्ताव तयार करावा अशी विनंती रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना कायंदे यांनी केली. यावेळी संघटनेचे अंबालाल वाघेला, राजू गायकवाड, जहूर चिपाडे, चंद्रकांत चावरे, अली डोंगरे असे अनेक हातरिक्षा चालक संघटनेचे सदस्य उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.